निमित्त आयोजित केलं आजचं हे मुंडेकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 1 वरून झालेली गाडी श्री बसवेश्वर प्रसन्न हॉटेल दख्खन पठार या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले बनेश्वर प्रसन्न हॉटेल दख्खन पठार यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. उजवीला पाहिला चंद्रकांत भाऊ बागडे यांचा या ठिकाणी हरण्या पाहिला आणि त्यांच्या जोडीला संतोषाना कापसे माळेवाडी 7474 यांची या ठिकाणी रायफल पाहिली. सुंदर अशी गाडी पळवली शंभू ड्रायव्हर वाघावकराने. त्याच्या मैदानात या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले.
श्री जानाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं एक भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 7 नोंदली गाडी श्रीराम विकास मोहिते शिवाजीनगर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले डावीला पाहिला संभाजाबा कालेकर सदाभाऊ कदम मास्तर रेठरे यांचा या ठिकाणी सुंदर पाहिला आणि त्याच्या जोडला श्रीराम विकास मोहिते शिवाजीनगर यांचा या ठिकाणी आदत किंग जीवा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. सुंदर आणि जीवाची गाडी सुंदर गाडी पळवली खेच्या ड्रायव्हरने. ते आजच्या मैदानात या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी ठरले.
श्री जानाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं जानाई केसरी भव्य दिव्य मुंडेकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 2 नोंदवली गाडी मोहन वाघमारे किसनाप्रेमी साळचिरंबे बांबवडे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले डावीला पाहिला वाघेरीकरांचा सर्जेराव आणि त्यांच्या जोडला संजय माने, आकाश माने आणि सुनील बापू पवार चरेगाव यांचा या ठिकाणी कारगिल पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिले सर्जाने कारगिलची गाडी ती आजच्या मैदानात या ठिकाणी 5 नंबरचे मानकरी ठरले.
जानाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं आजचं हे भव्य दिव्य मुंडेकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील 4 नंबरचा मान 4 आणि 3 नंबर दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या या ठिकाणी दोन गाड्यामध्ये सामना निकाल घोषित केला. तास क्रमांक 3 वर नोंदवली गाडी श्री स्वामी समर्थ श्री लालासाहेब अंतू पाटील सुपणे माजी सरपंच सुपणे आणि तास क्रमांक 6 वर नोंदवली गाडी श्री दख्खनचा राजा ज्योतिबा प्रसन्न मधुकर माने चरेगाव या दोन गाड्यांना 3 आणि 4चा सामना निकाल घोषित केला.
सुंदर अशा दोन गाड्या पाहिल्या. 3 नंबर तासावरती गाडी पाहिले. मला वाटतंय पहिल्यांदा या ठिकाणी तिन्ही फेऱ्या बैल उजवीनं पाहिला. श्री स्वामी समर्थ प्रसन्न लालासाहेब अंतू पाटील सुपणे सुपणेकरांचा या ठिकाणी छोटा सोन्या पाहिला आणि त्यांच्या जोडला पाडेकरांचा सर्जा पाहिला. तसेच या ठिकाणी दुसरी गाडी पाहिले धनाजी जाधव युवराज सेवाळे आणि जीवलग दस्ती ग्रुप यांचा या ठिकाणी सरदार पाहिला आणि त्यांच्या जोडला तुषार जाधव खोडसी खोडसीकरांचा महाराज पाहिला. या दोन गाड्या या ठिकाणी 3 आणि 4 नंबरला या ठिकाणी पात्र झाल्या. दोन्ही बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक अभिनंदन.
श्री जानाई देवी यात्रेनिमित्त आयोजित केलं मुंडेकरांचं भव्य दिव्य मैदान. श्री जानाई केसरी 2025 मुंडेकरांचं भव्य दिव्य मैदान. आजच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकवला.
तास क्रमांक 5 नवली गाडी श्री बसवेश्वर प्रसन्न हॉटेल दख्खन पठार नसरापूर या गाडीचा 2 नंबर आला.
सुंदर असे गाडी पाहिले बन्नेश्वर प्रसन्न हॉटेल दक्कन ग्रुप यांचा या ठिकाणी शिव पाहिला आणि त्यांच्या जोडला शिरोडेकरांचा लारा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली लारा आणि शिवची गाडी त्याच्या मैदानात या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी ठरले.
श्री जानाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आजचं हे भव्य आणि दिव्य असं मैदान श्री जानाई केसरी 2025 चा मान पटकवला. तास क्रमांक 4 नल्ली गाडी वादळ ग्रुप सिद्धेश्वर कोरोली सदाभाऊ कदम मास्तर रेठरे आजच्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकवला.
सुंदर असे गाडी पाहिले उजूला पाहिला दिनकर शेठ देशमुख सिद्धेश्वर कोरोले वादळ ग्रुप सिद्धेश्वर कोरोले यांचा या ठिकाणी आदत किंग वादळ पाहिला आणि त्यांच्या जुला डावीला पाहिला सदाभाऊ कदम मास्तर रेठरे संभाबा काले यांचा या ठिकाणी महिब्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिले वादळ आणि महिब्याची गाडी सुंदर अशी गाडी पावले अमर ड्रायव्हर ओंटकराने ते आजच्या मैदानातील या ठिकाणी 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजय बैलगाडी मालकांचं.